दुचाकी चोरांच्या ग्रामीण पोलिसांनी आवळल्या मुसक्या. दोन लाख पन्नास हजारांच्या पाच दुचाकी आरोपींकडून केल्या जप्त. उदगीर ग्रामीण पोलिसांनी चोरीला गेलेल्या दुचाकीचा शोध घेऊन दुचाकी चोराकडून पाच दुचाकी जप्त करून एका दुचाकी चोराला ग्रामीण पोलिसांनी अटक केली आहे, तर दोन आरोपी अजून फरार आहेत. पोलिसांनी दिलेली माहिती अशी की उदगीर ग्रामीण पोलीस स्टेशन हद्दीतील दुचाकी चोरीस गेल्या चोरीस गेलेल्या दुचाकीचा ग्रामीण पोलिसांनी शोध लावून सिद्धेश्वर व्यंकट केंद्रे, वय तेवीस वर्ष, या दुचाकी चोरास गुत्ती, तालुका जळकोट येथून पोलिसांनी ताब्यात घेतले. आरोपींकडून दोन लाख पन्नास हजारांच्या पाच दुचाकी जप्त केल्या आहेत. सदरची कारवाई पोलीस निरीक्षक राजकुमार पुजारी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस कर्मचारी भिसे, तुडमे, राम बनसोडे, संतोष उर्फ नाना शिंदे, नामदेव चेवले, सचिन नाडागुडे यांनी केली आहे. सदरच्या दुचाकी कर्नाटक राज्यातील होकर्णा, कंधार, अहमदपूर येथून जप्त केल्याची माहिती पोलीस निरीक्षक राजकुमार पुजारी यांनी अठरा डिसेंबर रोजी बुधवारी साडेतीन वाजता माध्यमांसमोर बोलताना दिली आहे.
आज अठरा तारखेला उदगीर ग्रामीण पोलिसांनी आमच्या डी बी पथकानं अ, पहिली एक गाडी जी आहे ती जप्त करण्यात आली होती. याच्यामध्ये मोटरसायकल चोरीचं प्रमाण वाढलेलं होतं. तर आतापर्यंत आम्ही विविध गुन्ह्यामध्ये वापरलेल्या अ, कर्नाटकमध्ये होकर्णा, कंधार आणि अहमदपूर या पोलीस स्टेशनच्या अंतर्गत असणाऱ्या पोलीस स्टेशनच्या ह्याच्यामध्ये आम्ही आमच्या लोकांनी, आमच्या टीमनी, डी बी पथकांनी अ, पाच गाड्या रिकवर केलेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये एक आरोपी आम्हाला मिळून आलेला आहे, दुसरा आरोपी फरार आहे. इतरही काही आरोपी आहेत का आणि इतरही काय गाड्या मिळतात का याच्याबद्दल आमचा आणखी तपास चालू आहे. जय हिंद.